श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे विद्यामंदिर क्रमांक एकोणचाळीस येथे इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील आणि सौ सुषमा शिंदे कोले यांनी आज अचानक सदिच्छा भेट देत शाळेतील उपक्रम, गरजा व परिसराचा आढावा घेतला. शाळेच्या वतीने आयुक्तांचे औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक गणेश साळुंखे यांनी सुरू असलेल्या शैक्षणिक व सहशालेय उपक्रमांची माहिती सादर केली. माझी शाळा माझा विद्यार्थी या अभिनव उपक्रमाची तसेच शिक्षकांच्या वर्गणीतून पट वाढवण्यासाठी होणाऱ्या प्रयत्नांची विशेष दखल आयुक्तांनी घेतली. या दौऱ्यादरम्यान नूतनीकरण करण्यात आलेल्या शाळा कार्यालयाचे उद्घाटन आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यानंतर वर्गखोलीतील गळती, लाईट फिटिंग, स्वच्छतागृह दुरुस्ती, कंपाऊंड दुरुस्ती, रंगरंगोटी अशा विविध भौतिक गरजांचीही पाहणी करून संबंधित कामे लवकरच पूर्ण केली जातील असे त्यांनी सांगितले. या दौऱ्याची पायाभरणी माजी आरोग्य समिती सभापती श्री संजय केंगार यांच्या प्रयत्नातून झाली. त्यांनी आयुक्त पाटील यांच्याशी संवाद साधून शाळेचा दौरा घडवून आणला. या परिसरात आर्थिकदृष्ट्या दुर्बल व कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. शिक्षणाची गरज असली तरी भौतिक सुविधांच्या अभावामुळे विद्यार्थिनींची संख्या घटत आहे असे त्यांनी स्पष्ट सांगून शाळेच्या गरजांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. त्यांच्या या प्रयत्नांमुळेच आयुक्तांनी शाळेच्या गरजा समजून घेत सुधारणा कामांना गती देण्याचे आश्वासन दिले. शासनाच्या नवीन आदेशानुसार शाळेच्या पटवाढीसाठी परिसरातील अंगणवाड्यांचे वर्ग शाळेच्या वर्गखोलीमध्येच घेण्यात येणार असल्याची माहिती आयुक्तांनी दिली. या प्रसंगी माजी आरोग्य समिती सभापती संजय केंगार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उत्तम दास, महापालिकेचे विविध विभागाचे अभियंते, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.